Ignite police Bharti या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. लवकरच महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात होत आहे, कारण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांना शासनाने मंजुरी दिली आहे. हा फॉर्म भरताना M S C I T लगेच लागतं का, हा प्रश्न हजारो विद्यार्थ्यांच्या समोर आहे. याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि एम एस सी I टीचं टेन्शन डोक्यातनं काढून टाका. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा जी आर आहे जो एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आलाय. यामध्ये सरळ म्हटलेलं आहे की दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या दोन वर्षामधील जे काही रिक्त पद आहेत त्यांना शंभर टक्के मंजुरी देण्याबाबत. बरोबर, किती पदं आहेत बघा या ठिकाणी. बघा, हा शासन निर्णय झालाय एकतीस जानेवारीला आणि यामध्ये बघा सतरा हजार चारशे एकाहत्तर पदं जी शंभर टक्के भरायची आहे असा हा शासन निर्णय झालेला आहे. तेव्हा आता लवकरच भरतीला सुरुवात होत आहे. या भरतीचे प्रामुख्याने तीन टप्पे आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला ग्राउंड द्यायचा आहे, त्यानंतर आहे लेखी परीक्षा आणि त्यानंतर आहे कागदपत्र आणि मेडिकल. मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की फॉर्म भरताना M S C I T लागतच का? विद्यार्थी मित्रांनो, शासनाचा जी आर काय सांगतो, आपण डायरेक्ट जी आर बघूया आणि मग नंतर चर्चा करूया. बघा या ठिकाणी पोलीस भरतीसाठी ह्या सूचना आहेत. महाराष्ट्र पोलीस शिपाई नियम दोन हजार अकरा मधील कलम बारा, आता हे जाऊ दे नियम कलम वगैरे काय सांगता हे बघा. संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे, म्हणजे इथे हे आवश्यक आहे म्हणतंय, कंपल्सरी. आणि खाली काय म्हणतंय बघा, सामान्य प्रशासन विभागाचा जो निर्णय आहे दोन हजार तीन चा, त्यानुसार संगणक अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजेच M S C I T हे असणं गरजेचं आहे, पण फॉर्म भरताना लगेच असलंच पाहिजे असं नाही. सिलेक्शन झाल्यानंतर नियुक्तीनंतर दोन वर्षाच्या आत M S C I T तुम्हाला पूर्ण करून द्यायचं आहे. तेव्हा आता M S C I T असेल किंवा M S C I T नसेल तरी त्याचा विचार फारसा करू नका. तुमचं पूर्ण लक्ष हे तुमच्या ग्राउंडवरती आणि तुमच्या अभ्यासावरती असू द्या. जोरदार अभ्यास करा. साडेसतरा हजार पदांची भरती आहे, पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. दोन ते तीन महिन्यामध्ये ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईल. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. या पोलीस भरतीला तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं गायडन्स व्हावं, योग्य मार्गदर्शन व्हावं या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही दोन पुस्तकं, जी पोलीस भरती सामान्य ज्ञान व मराठीचं वन लाईनरचं पुस्तक आहे जे फक्त तुम्हाला शंभर रुपयामध्ये उपलब्ध होत आहे, आणि दुसरं आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ढोकळा जो तुम्हाला फक्त दोनशे ऐंशी रुपयाला उपलब्ध होतोय. हजारो विद्यार्थ्यांना या पुस्तकांचा फायदा झालेला आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आम्हाला योग्य गायडन्स असेल तर आम्ही ही भरती प्रक्रिया सहज मारू शकतो, आम्ही सहज पोलीस होऊ शकतो, पण योग्य गायडन्स हवं, तर अशा विद्यार्थ्यांसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही पोलीस भरतीची लाईव्ह बॅच आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. लाईव्ह बॅच नाही करता आली तर रेकॉर्डेड लेक्चर नंतर कधीही कितीही वेळा तुम्ही बघू शकतात. त्यामुळे यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि पोलीस भरतीची ही बॅच जॉईन करा.
अधिक माहितीसाठी नंबर तुम्हाला मी सांगितलाच आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेज नक्की फॉलो करा. धन्यवाद.